आपले वडे आता खाण्यासाठी रेडी आहेत. आज आपण मेदूवडा बनवत आहोत. त्यासाठी मी सकाळी चार ते पाच तासासाठी एक वाटी डाळ उडदाची इथं भिजवत ठेवली होती. ती आता आपण मिक्सीमध्ये टाकून याचे थोडं थोडं पाणी घालून पेस्ट तयार करून घेऊया. यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून छानशी एक पेस्ट तयार करून घेणार आहे. त्यामध्ये मी दोन तीन मिरच्या, थोडीशी आलं घालून आपण आता याची पेस्ट तयार करून घेऊया. ही पेस्ट आता काढून तयार आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. काढून व्यवस्थित आता याला फेटून घेऊया, जेणेकरून हे पेस्ट आपली एकदम स्मूथ आणि हलक्या स्वरूपाची झाली पाहिजे. आता आपल्या पेस्टला आपण एकत्रित करून चांगल्या प्रकारे फेटून घेऊया, जेणेकरून आपलं हे पेस्ट एकदम हलकी झाली पाहिजे. पण हे पेस्ट आता चांगल्या प्रकारे फेटून घेतली आहे. याच्यात मी बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर काही टाकलेलं नाही. आणि आता आपण एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता टाकून चेक करून बघू आपली पेस्ट कशी झाली आहे ते. आपली पेस्ट एकदम हलकी झालेली आहे, पाण्याच्या वर आलेली आहे. आपण चिरलेला कांदा टाकू, मिरची, कोथिंबीर, चवीपुरते मीठ आणि जिरा टाकून याला एकत्रित एकत्रित करून घेऊ. पेस्ट एकत्रित करून घेतली आहे आणि लागलीच आपण आता तेल गरम करण्यासाठी गॅसवर ठेवूया. आपण येथे चटणी करून ठेवलेली आहे नारळाची, त्यासाठी आपण आता तडका तयार करावा. इथे थोडीशी मोहरी टाकलेली आहे, थोडेसे जिरे, कढीपत्ता. आता हा तडका आपण चटणीत घालून घेऊया. तेल आपले गरम झाले आहे आणि मी इथे चमचा घेतलेला आहे मोठा, त्यावर आता पाणी लावून घेऊ आणि व्यवस्थित असं पेस्ट घालून येऊ. आणि आता व्यवस्थित तेलात सोडूया.
असंच करीत करीत आपण वडे करून घेऊया. प्रकारे आपण सर्व आपले इथे वडे करून घेऊया. आपले इथे आता वडे छान तळून झाले आहेत. आता आपण काढून घेऊया. असेच सर्व तळून घेऊया. प्रकारे आपण येथे सर्व वडे तळून घेतले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आपले वडे खूप छान झाले आहेत, तुम्ही पाहू शकता, बनून तयार आहेत. आपले वडे आता खाण्यासाठी रेडी आहेत. वडे खूप छान झाले आहेत, तुम्ही पाहू शकता. खा, हेल्दी रहा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.